मनमाड नगरपरिषद शाळा क्रमांक सोळा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनमाड येथे सोळा जून रोजी शाळा प्रवेश उत्सवाचा भव्य कार्यक्रम साजरा करण्यात आलाय. शालेय इमारतीत आकर्षक रांगोळी तसंच फुग्यांची सजावट करण्यात आली. कार्यक्रमासाठी परिसराच्या माजी नगरसेविका सुरेखाताई मोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वंदना गवळी, समिती सदस्य विस्ते मॅडम, त्याचबरोबर पालक वर्ग उपस्थित होता. शाळेचे माजी मुख्याध्यापक आहिरे सर, दाते सर हे देखील उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी प्रथम इयत्ता पहिलीच्या नवीन बालगोपाल पाहुण्यांना आपल्या हाताने धरून सन्मानाने वर्गाकडे आणले. छोट्या विद्यार्थ्यांच्या पावलांचे ठसे घेऊन वर्गात प्रवेश केला. त्यासोबतच पहिल्याच दिवशी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना शासनाच्या योजनेनुसार मोफत गणवेश, मोफत पाठ्यपुस्तके तसंच मोफत प्रत्येक बूट सॉक्सचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांचे स्वागत करत शाळेने चॉकलेट, मसाले भात तसंच गोडशिरा विद्यार्थ्यांना दिला. आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत मुख्याध्यापक संजय खैरनार सर यांनी केलंय. या कार्यक्रमाची रूपरेषा राजेंद्र काटे सर यांनी केले. प्रवेशासाठी आलेल्या सर्वच मान्यवरांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. माजी नगरसेविका यांचा शाल श्रीफळ देऊन सुनीता नाईकवाडे यांनी स्वागत केलं. तर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचेच आभार विश्वनाथ मढवई, दीपक भावसार यांनी मानले. सुमंत जोशी सर यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. पहिल्याच दिवशी नगर परिषद मनमाड येथील शाळा क्रमांक सोळा मध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश उत्सव सोहळा विविध उपक्रम राबवत पार पडला. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र धिंगान, मनमाड.